पन्नास एक्कावन्न पंचावन्न साठ चार एकशे साठ एकशे साठ एकशे साठ चालते एकशे साठ अजून चला एकशे साठ एकशे साठ एकशे साठ एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये तीन वार.
चार गुणींचं वकली.
हे किती
सोळा रुपये किलो झाली फ्लावर, सोळा रुपये किलो.
एकच येत होऊन जाणार आपलं काम. एकशे
सुका माल आहे.
माल हा सुक्का आहे, फॅन लगा के लाया है माल. अरे पहिला थोडा यार हीटर लगा के लाया.
हिटर लावा त्याला, हिटर लावा. थोडंफार होणार
विनोद चल ना.
गार्डन है, फ्लावर गार्डन है.
एक नंबर क्वालिटी माल आहे आणि सुका माल आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
आज के डेट में
चला शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न साठ एकशे साठ रुपये तीन वार.
सोळा रुपये किलो झाली सुका माल. मामा आपला होता का?
हा हा.
काय बाजार भेटला आज?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये दहा किलो.
सहा आहे, सहा.
एकशे साठ रुपये दहा किलो. कोणती व्हरायटी?
साठ नव्याण्णव.
माल दाखवा बरं.
माल दाखवा, माल दाखवा.
माल चांगला माल आहे, क्वालिटी माल आहे. किती पन्ने होत्या म्हटले?
या काय आज पावसामुळे सहा काढल्या आणि त्या दहा.
सहा. त्या दहा. काल होता का माल?
कालला बी होता.
काय काल खपलं?
पावणे दोनशे.
पावणे दोनशे. त्याच्या आधी
त्याच्या आधी दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे.
हा.
किती एकर लावली?
हा एक एकर आहे.
एक एकर लावली.
हा.
अंदाजे किती खर्च झाला एक एकरला?
एक एकरला तरी लाख रुपये.
लाख रुपये खर्च झाला का पावसामुळे वातावरण? तुम्ही अतिशय चांगला माल पिकवला त्याबद्दल आपले शिवशासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन करतो.
हा. Thank you.
Thank you. शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मामा दाखवा माल दाखवा. फ्लावर आहे ना?
हां.
माल दाखवा, माल दाखवा. कोणती व्हरायटी आहे?
साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव आहे. काय बाजार भेटला आज?
एकशे साठ.
सोळा रुपये किलो. किती गुणी होत्या?
दहा.
दहा. काल होता का माल? काल काय खपली होती?
दीडशे. दीडशे.
दीडशे. आज थोडी वाढले. आवक कमी ना?
आवक नाही म्हणून वाढले.
आवक नाही म्हणून बाजार वाढले. किती एकर लावले?
दीड एकर आहे.
दीड एकर आहे. पाऊस झालाय, दीड एकर फ्लावर आहे तुमची. काय पावसामुळं काय प्रॉब्लेम मालाला?
काढा माल काढाय भरपूर आहे, पण पावसामुळे हेच नाही होत ना.
हां, म्हणजे आले नाही लोक काढायला मजूर.
हा, थोडी चालली.
हां, आणि पावसाचा काही याच्या फ्लावर परिणाम होऊ शकतो का?
नाही नाही, साठ नव्याण्णव नाही, हिला काय प्रॉब्लेम नाही काय.
हम्म, हिला काय प्रॉब्लेम नाही.
ही साठ नव्याण्णव व्हरायटी आहे, हिला काही प्रॉब्लेम येणार नाही.
हा, काहीच नाही,
काहीच नाही.
तुम्ही अतिशय चांगला माल पिकवला त्याबद्दल शिवशासन आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो.
त्यांना म्हणा पावसाला थांबवा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, ओके. फ्लावर माल पूर्ण
वल्ली असल्यामुळे.
माल पूर्णतः वल्ला आहे.
चला दहा पंधरा वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये.
जुन्नरची उलाढाल कोणाची? मित्र हा मित्र आहे
बंद मला एकवीस रुपये फक्त.
तू असा आवाज असतोय.
त्याचा आहे.
तिन्ही पण का?
मी ज्याला देतोय तो मला देतोय व्हिडिओ.
चला एकवीस रुपये फ्लावर.
हा ना, फ्लावर
चला एकवीस रुपये, एकवीस रुपये तीन वार.
दोन पॉईंट एक रुपये किलो झाली फ्लावर.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये बोल देऊ, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये तीन वार.
फ्लावर आहे ना फ्लावर. एकशे पासष्ट रुपये दहा किलो झाली फ्लावर. सुपर माल होता.
चला दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये दोन वार आहे.
बदलाय ना,
चला एकवीस रुपये, एकवीस रुपये तीन वार.
बदला फ्लावर एकवीस रुपये दहा किलो झाली बदला फ्लावर. कोबी
तुम्ही एकच घ्या फक्त, अजून एकच कोबी.
हा एकच कोबी बोला.
अहो नाही.
कोबीच नाही तर काय अजून. चला पन्नास साठ सत्तर शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ एकशे साठ सत्तर एक सत्तर ऐंशी एकशे ऐंशी रुपये तीन वार.
अठरा रुपये किलो झाली कोबी. मालच नाही मार्केटला.
दोनशे रुपये झाली. गेली माहिती आहे
फ्लावर
शंभर एकशे एक पाच दहा पंधरा वीस एकशे एकवीस पंचवीस एकशे पंचवीस तीस एकशे तीस चाळीस पन्नास एकशे साठ एकसष्ट
तीस चाळीस साठ
फ्लावर
एकशे पासष्ट सत्तर एकशे एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये तीन वार.
एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो झाली फ्लावर.
काही नाही मागतो दहा तरी
हा
काही चलतंय.
वल्ल झालं वल्ल आहे वल्ल.
बोलले ना
हे किती आहे?
फ्लावर.
सुपर वकल का हे? तेवीस वकल सुपर आहे.
तो का रे
सकाळी सुपारी मिळाली. अरे कोण्यामध्ये भरा पाहिजे रे, कोणी भरला असं सुकला असतं ते.
सुपर चला तेवीस आहे तेवीस. चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक दोन तीन चार पाच दहा पंधरा वीस एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एकवीस.
फ्लावर वल्लाय माल.
हे घ्या नाही तर हे पण भेटणार नाही. हा संपलं. हा हे शेवट, बदल काही नाही.
आहे ना.
अभी नाही तो कभी नाही. हा चला एकशे काय एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एकवीस पूजा कंपनी.
भी नहीं तो कभी नहीं.
एकशे एकवीस रुपये दहा किलो झाली फ्लावर. फ्लावर
नव्वद बोला.
मोठाच.
पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, बासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. बोल तुम्हाला. पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये. तुम्हाला बोल तुम्हाला पंच्याऐंशी रुपये. चला पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी देऊ देऊ क्या? पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये तीन एस पी मार्का.
पंच्याऐंशी रुपये दहा किलो झाली फ्लावर. साईज मोठी होती माल थोडा. फ्लावर फ्लावर सुपर क्वालिटी माल आहे.
सुपर आहे.
पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
पावसामुळे माल शॉर्ट येतात, बाजार टाईट होण्याची दाट शक्यता आहे.
बोला.
शेतकरी बांधवांचे पैसे हो द्या, समाधानी आम्ही पण, आनंदात आहे आम्ही त्यांच्या पण सहभागी.
शेतकरी समाधानी तर व्यापारी समाधानी.
हा, आणि मालांना नेहमी तेजी असावी.
ते दहा आहेत ना
कुठे जा तुमच्या मनात होते. थांबा जरा, थोडं पाहू द्या फक्त एकदा.
ते असं होणार आहे.
या मान्य का?
वाढन वाढन ना? हा ना.
शंभर.
फ्लावर
कालच्या वाली फिरवली बाय, कालच्या वाली
जास्त
वर एका असं माझं म्हणणं आहे.
विनोद, फ्लावर चांगली बाळा.
माल आहे रे, चांगला क्वालिटी माल आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
तुला शंभर,
हा,
मध्ये समीर अण्णाला, समीर अण्णा गायकवाड
असा माल नाही.
मंडीमध्ये
शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये बाई, एकशे साठ रुपये, एकशे साठ मात्र केस मारतात.
सोळा रुपये किलो झाली, सोळा रुपये किलो.
काय
तुम्ही त्याच्यात काय आलाय? यालाय का?
कसा आहे अंदाज, कसा आहे भाऊ? ए भाऊ.
ठीक आहे, नंतर बघतो. थांबा जरा. फ्लावर
हे किती आहेत? होय, किती आहे?
यायला फादरचा फोन आला बघ.
पाऊस केवढा आहे, यांनी काढले रिस्क नाही ना त्यांची.
म्हणजे आपण रिक्षाच घेतोय. मी डायरेक्ट पुढे हात केलाय, मी रिक्षाच घेतोय ते काय.
अरे मला.